प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण अशा संताची आठवण करतो ज्यांनी केवळ उपदेश दिला नाही, तर आपल्या जीवनातून मार्ग दाखवला. Shri Swami Samarth Maharaj. Swami Samarth आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, तर स्वतःवर, कर्मावर आणि ईश्वरावर असलेला दृढ विश्वास. आणि सबुरी म्हणजे संकटातही संयम न सोडणे. जीवनात अडचणी येणारच, पण लक्षात ठेवा, संकट ही शिक्षा नसते, ती तयारी असते. Swami Samarth म्हणतात, मी आहेच, काळजी करू नकोस. ही केवळ ओळ नाही, तर लाखो भक्तांना आधार देणारी शक्ती आहे. आजचा माणूस घाईत आहे, तणावात आहे, भीतीत आहे. पण जर आपण मन शांत ठेवलं, सत्कर्म केलं आणि अहंकार बाजूला ठेवलं, तर जीवनाचा मार्ग आपोआप सुकर होतो. Swami Samarth आपल्याला सांगतात, फलाची चिंता करू नका, कर्म करत राहा. कारण योग्य वेळ आल्यावर देव प्रत्येकाला योग्य तेच देतो. म्हणूनच अपयशाने खचू नका, यशाने गर्व करू नका आणि संकटात देवाला विसरू नका. शेवटी एवढंच सांगतो, जर मनात श्रद्धा असेल, कर्मात प्रामाणिकपणा असेल आणि ओठांवर स्वामींचं नाव असेल, तर कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. जय जय श्री Swami Samarth.